Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क रव्यामध्ये कांदा टाकून अशी कोणती रेसिपी करणार आहोत ना ते पाहणार आहोत. रेसिपी खूप जास्त भन्नाट आहे, यापूर्वी कधीच पाहिली नसेल, केली नसेल आणि इतकी जास्त वेगळी रेसिपी आहे ना की तुम्हाला आवडणारसुद्धा आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा म्हटलं तरी कराल, कारण की अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे. कमीत कमी साहित्य आणि कमीत कमी वेळ लागणार आहे या रेसिपीला. आणि जर तुमच्या घरात रवा असेल ना तर ही रेसिपी तुम्ही आत्ता म्हटलं ना लगेच तरी करू शकता. इतकी जास्त सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनणारी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी अशी आहे ना की तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मग जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. आता इथे पाहू शकता मी कांदा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतला आहे. ही रेसिपी मी 2 ते 3 जणांसाठी करते, त्यानुसार एक कांदा पुरेसा आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर कांद्याचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. एक लहान साईजचा बटाटासुद्धा इथे मी बघा साल काढून घेतली आहे बटाट्याची, कच्चाच बटाटा वापरलेला आहे आणि अशा पद्धतीने तोसुद्धा फोडींमध्ये कट करून घेतला आहे. बटाटा घालणं इथं खरं तर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही इथे बटाटा स्किप केला ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण की बटाटा न घातल्यामुळे आपल्या रेसिपीचा काही असा चव बिघडत नाही किंवा मग चवेमध्ये सुद्धा काही फरक पडत नाही. त्यामुळे जर आवडत असेल तरच बटाटा घाला, नसेल आवडत नाही घातला तरी चालेल. आता इथे मी बघा 3 जणांसाठी करते ना त्यानुसार एक मोठी वाटी रवा घेतला आहे. रवा इथे मी कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे शक्यतो कच्च्या रव्याचाच इथे वापर करा. आणि इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, पण जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तो घातला तरीसुद्धा चालेल, कारण की हा रवा आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता इथे पाहू शकता मिक्सरचं भांडं जे आहे ना ते लहान आहे, त्यामुळे एकदम रवा इथे मी घालणार नाही आहे, 2 टप्प्यामध्ये हे वाटून घेणार आहे. पण जर तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल ना तर तुम्ही एकदम सगळ्या गोष्टी यामध्ये घालू शकता आणि वाटूसुद्धा शकता. यामध्ये बघा मी अर्धाच कांदा घातलेला आहे, कारण की इथे मी 2 टप्प्यामध्ये वाटणार आहे ना, त्यामुळे अर्धा रवा, अर्धा कांदा आणि अर्धा बटाटा यामध्ये घालून घेतला आहे. आता यामध्ये ना आपल्याला 3 चमचे इतपत दही घालायचं आहे. दही शक्यतो कमी आंबट असेल ना तेच दही वापरा आणि दही घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल अवेलेबल तरच घाला, नसेल नाही घातलं ना तरी चालेल. एक 2 ते 3 चमचे दही घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी टाकूनच हे आपल्याला छान अगदी फाईन असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अर्ध ग्लास इतपत पाणी घातलं होतं, खूप जास्तसुद्धा पाणी घालू नका, आपल्याला नंतर जर लागेल तसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. पण जर बॅटर सुरुवातीलाच पातळ झालं ना तर मग रेसिपी वगैरे आपली फसू शकते, त्यामुळे खूपसुद्धा जास्त पातळ करू नका, लागेल असं पाणी तुम्ही नंतर यामध्ये ॲड करू शकता. पाहू शकता अगदी फाईन असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटाटा वगैरे किसूनसुद्धा घालू शकता, म्हणजे अगदी पटकनीसुद्धा वाटलं जातं.
आता जो उरलेला रवा आणि कांदा बटाटा होता ना तो सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तो सुद्धा अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. बघा सगळं मी बॅटर यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे कांद्याचे तुकडे, बटाट्याचे तुकडे अजिबातच आपल्याला यामध्ये ठेवायचे नाही. जितकं बारीक तुम्हाला हे बॅटर वाटता येईल ना अगदी तितकं बारीक हे बॅटर वाटून घ्या. जर बघा जाड रवा जरी तुम्ही इथे वापरलं ना तरीसुद्धा अगदी छान असं मिक्स होणार आहे आणि अजिबातच जाड रवा दिसणारसुद्धा नाही. आता सगळं बॅटर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी एकजीव होईल आणि व्यवस्थित मिक्ससुद्धा होईल. पाहू शकता इथे बॅटर जर असं घट्ट वाटतं यामध्ये आपण पाणीसुद्धा ॲड करणार आहोत. आता यामध्ये ना आपल्याला एक फोडणी ओतून घ्यायची आहे. मी इथे पळीमध्ये तेल घेतलं होतं, तेलामध्ये थोडीशी जिरी, मोहरी आणि कोथिंबीर घालून घेतली आहे. तुमच्याकडे जर फोडणी पात्र असेल ना त्याचासुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता, म्हणजे अगदी व्यवस्थित फोडणी देता येते. आता फोडणी दिल्यानंतर हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. फोडणी मात्र आवर्जून द्या, कारण की फोडणी घातल्यामुळे ना अजून छान अशी टेस्ट येते या पदार्थाला, त्यामुळे फोडणी आवर्जून घाला. तर इथे बघा बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी इथे पाणी घातलं आहे आणि पाणी घालून अगदी छान असं मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थित फेटायचं आहे तुम्हाला चमच्याने, जितकं छान फेटता येईल ना तितकं छान फेटा, म्हणजे आपला पदार्थ जो आहे ना तो अजूनच छान होतो, त्यामुळे फेटण्याची मात्र तेवढी काळजी घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आता इथे पाहू शकता मी अगदी थोडासा इनो घातला आहे. इनोच्या ऐवजी तुमच्याकडे जर सोडा असेल ना त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. इनो घातल्यानंतर पुन्हा छान असं ढवळून घेतलं आहे आणि इथे मी पॅनचा वापर केलेला आहे, पण तो तुम्ही इथे तव्याचासुद्धा वापर करू शकता किंवा आपण जे डोसे करण्यासाठी तवा वापरतो ना त्याचासुद्धा वापर करू शकता. दुसरा आपला ॲल्युमिनियमचा तवा असतो चपात्या करायचा, त्याचासुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता. कशावरतीही हे डोसे अगदी उत्तम होतात, अजिबातच चिटकत वगैरे नाही. आता इथे बघा तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला हा डोसा यावरती टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि अगदी हलका असा पसरून घ्यायचा आहे. हा डोसा ना तुम्हाला जर पातळ करायचा असेल तर तुम्ही तव्यावरती करा, म्हणजे अगदी पातळ होईल. पण इथे ना हे डोसे मी थोडेसे जाड ठेवणार आहे, म्हणजे अगदी मऊसूत होतात आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. झाकण ठेवून 2 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे हलकीशी.
आणि इथे पाहू शकता खालच्या साईडने छान असा डोसा आपला तयार झालेला आहे. वरनं अगदी थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता, म्हणजे अजून जास्त हेल्दी ही रेसिपी होणार आहे. बघा खालच्या साईडने छान असा हा डोसा भाजून घेतला आहे. त्याच पद्धतीने आपण वरच्या साईडने सुद्धा भाजून घेऊया. मुलांच्या डब्यासाठी म्हणाल ना तर अगदी झटपट रेसिपी आहे. चपात्याचं पीठ मळणं वगैरे हे करण्यापेक्षा ना तुम्ही अशा पद्धतीने रवा कांदा मिक्सरला वाटून घेऊ शकता आणि झटपट असे हे डोसे बनवून घेऊ शकता. अगदी पटकन बनतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता बघा दोन्ही साईडने छान असा हा डोसा भाजून घेतला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा डोसे मी करून घेतले आहेत. यासोबत ना अशा पद्धतीची चटणीसुद्धा करून बघा. चटणीमध्ये इथे फक्त मी शेंगदाणे, थोडंसं खोबरं, मिरच्या, लसूण आणि पुदिना कोथिंबीर वापरलेली आहे आणि अगदी छान असं वाटून घेऊन त्यालासुद्धा छान फोडणी दिलेली आहे जिरे मोहरीची. अगदी चटपटीत चटणी होते. जर तुम्हाला चटणी आवडत असेल तर चटणी द्या किंवा मग बटाट्याची भाजी वगैरे सुद्धा मुलांना यासोबत तुम्ही देऊ शकता. इथे पाहू शकता अगदी मऊसूत असे डोसे झालेले आहेत आपले. थंड झाले ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतात खायला, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे जर घरामध्ये रवा आणि कांदा असेल ना तर नक्कीच आजच ही रेसिपी करून पहा. व्हिडिओला जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.